या संपाबाबत याचिकेवर Mumbai उच्च न्यायालयामध्ये सुनावणीला सुरुवात झाली आहे. दरम्यान बेस्ट प्रशासनाचे सगळेच निर्णय कर्मचाऱ्यांना बंधनकारक नाहीत असं यावेळी न्यायालयाच्या बाजूने सांगण्यात आलंय. तर बेस्ट प्रशासनानं दिलेली 10 टप्प्यातली पगारवाढ 25 टप्प्यात देण्याची मागणी बेस्ट संघटनांनी केली आहे. बेस्टचा संप सुरूच राहणार की मिटणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. न्यायालयात कामगार संघटनेनं मागणी केलेली आहे. बेस्ट संपाबाबतच्या याचिकेवर सुनावणीला न्यायालयात सुरुवात झालेली आहे. गेले 9 दिवस बेस्टचा संप सुरू आहे, यामुळे मुंबईकरांचे हाल होत आहेत. आज यावर सुनावणी सुरू झालेली आहे. या सुनावणीनंतर तरी आता तोडगा निघतो का आणि बेस्टचा संप हा मिटतोय का याकडे तमाम मुंबईकरांचं लक्ष लागलेलं आहे. उच्च न्यायालयामध्ये पुन्हा एकदा या प्रकरणी सुनावणीला सुरुवात झालेली आहे. Mumbai उच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. तर बेस्ट प्रशासनाचे सगळे निर्णय हे कर्मचाऱ्यांना बंधनकारक नाहीत असं न्यायालयानं आत्ताच्या या सुनावणी दरम्यान सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे बेस्ट प्रशासनानं जी 10 टप्प्यातली पगारवाढ मागितली त्या 25 टप्प्यामध्ये देण्याची मागणी बेस्ट संघटनांनी केलेली आहे. बेस्टचा हा संप आता सुरू राहील की मिटेल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण कुठल्याही परिस्थितीत माघार घेणार नाही असा निर्धार शशांक राव जे बेस्ट कर्मचारी संघटनेचे नेते आहेत त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता सलग 9व्या दिवशी हा संप सुरू आहे, त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. बेस्ट संघटना त्यांचा निर्णय कोर्टात आता सांगतायत. संप मागे घेतल्यास कर्मचाऱ्यांना कारवाईला सामोरं सुद्धा जावं लागू शकतं. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, सुनावणीला सुरुवात झाली आहे, काय नेमके मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचलेत या सुनावणीतले?
या सुनावणीमध्ये सुरुवातीला बेस्ट प्रशासनानं आणि राज्य सरकारनं आपली बाजू मांडलेली आहे. जो प्रस्ताव बेस्टनं दिलेला आहे त्यावर विचार करण्यात यावा. जे काही कामगारांचे मुद्दे आहेत, कामगारांच्या मागण्या आहेत ते चर्चेच्या माध्यमातून सोडवले जातील, परंतु सुरुवातीला लोकांना जो संपामुळे त्रास होतोय तो संप सुरुवातीला कामगारांनी मागे घ्यावा आणि कुठलाही प्रश्न जो आहे तो चर्चेतून सोडवला जाऊ शकतो यासाठीचा एक महिनाभराचा कालबद्ध कार्यक्रम दिला गेलेला आहे. काल देखील बेस्टनं सांगितलं गेलं होतं की आणि 10 टप्पे पुढे जाऊन जे कामगारांच्या वेतनाचा, ज्युनियर ग्रेड वेतनाचा कामगारांचा प्रश्न आहे तो सोडवत आहोत आणि तो तुम्ही मान्य करावा आणि इतर जे प्रश्न आहेत ते चर्चेच्या दारे जे आहेत ते खुलेच राहतील. त्या महिनाभराच्या कालावधीमध्ये या पूर्ण चर्चा होतील, त्यातून मार्ग काढू अशा प्रकारचं मत जे आहे ते बेस्टनं हायकोर्टासमोर मांडलेलं आहे.
निश्चित कृष्णात, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.